नगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलाखाली सोमवारी रात्री गंभीर दुर्घटना घडली. सुदैवाने यात कोणाला दुखापत अथवा जीवितहानी झाली नाही. मात्र अचानक उड्डाणपुलाचा एक हिस्सा कोसळल्यामुळे खालून जाणाऱ्या चारचाकी वाहनाची काच फुटली. घटना समजताच शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे कार्यकर्त्यांसह घटनास्थळी पोहोचले. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी दुर्घटनाग्रस्त गाडी चालकाला मदत केली. उड्डाणपुलाचे श्रेय घेणाऱ्या खासदार आमदारांनी या निकृष्ट कामाचे देखील आता श्रेय घ्यावे, अशी घणाघाती टीका यावेळी फेसबुक लाईव्ह करत शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केली आहे. यावेळी काळे यांच्या समवेत काँग्रेसचे पदाधिकारी चंद्रकांत उजागरे, विलास उबाळे, अनिस चुडीवाला, अभिनय गायकवाड, इंजिनियर सुजित शेत्रे, बाबासाहेब वैरागर आदी उपस्थित होते. घडले असे की उड्डाणपुलाचा मालबा अचानक कोसळला. त्यावेळी एक दुचाकीस्वार मागून येत होता. त्याने गाडी डावीकडे घातली. तो देखील अपघात होता होता बचावला. त्या ठिकाणी जवळच असणारे शहर अल्पसंख्याक काँग्रेसचे पदाधिकारी चंद्रकांत उजागरे हे तात्काळ त्यांच्या मदतीला धावून गेले. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. थोड्याच वेळात त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे विखे समर्थक निखिल वारे दाखल झाले. काळे यांनी आरोप केला आहे की त्या ठिकाणी विखे यांच्या कार्यकर्त्यांनी संबंधित गाडी चालकाला तिथून बळजबरीने गाडी काढण्यासाठी भाग पाडले. गाडीची चावी घेतली आणि स्वतः गाडी चालवत तिथून गाडी काढून घेतली. यावेळी काँग्रेसचे उजागरे यांनी त्यावर अपेक्षा रिपीट यावेळी काँग्रेसचे उजागरे यांनी त्यावर आक्षेप घेतला. मात्र भाजप कार्यकर्त्यांनी तिथून पटकन पोबारा केला.
ठिकाणी उड्डाण पुलाचा एक हिस्सा खाली या ठिकाणी पडला आणि अत्यंत दुर्घटना मोठी त्या ठिकाणी घडली. एका गाडीचा चार चाकीचा वरचा जो टब आहे तो टब सुद्धा फुटला आणि त्याच्यानंतर काच सुद्धा फुटली ड्रायव्हर साईडच्या बाजूची. त्या ठिकाणी आमचे शहर काँग्रेसच्या अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष आहेत चंद्रकांत उजागरे, ते मदतीला त्या ठिकाणी पटकन धावून आले आणि त्यांनी त्या ठिकाणी त्या संबंधित व्यक्तीला मदत त्या ठिकाणी केली. लक्षात घेतलं पाहिजे की जी घटना जी घडली त्याला मागून एक टू व्हीलर सुद्धा येत होती. त्या टू व्हीलरवाल्याला ते सगळं बघितल्यानंतर तो गडबडून गेला बिचारा आणि त्याने डावीकडे त्याची गाडी इकडे काढली, तो सुद्धा पडला असता. तो पडला असता त्याचा जीव जे काही मेंदू फुटला असता, काही झालं असतं तर हे जीवानिशी जायचा खेळ सगळा झाला असता. आज ज्या चार चाकीवर हा प्रकार घडला त्याऐवजी जर सदर व्यक्ती ही त्या ठिकाणी जर टू व्हीलरवरती असती तो मलबा सगळा जो आहे उड्डाण पुलाचा जर त्यांच्या डोक्यावरती पडला असता, मेंदूवर पडला असता, तर जागेवरती जर एखादी व्यक्ती त्या ठिकाणी दगावली असती तर या सगळ्याची जबाबदारी कुणाची, हा गंभीर सवाल त्या ठिकाणी आहे. आणखी एक दुर्दैवी बाब म्हणजे की ज्याचा निषेध या ठिकाणी आम्ही काँग्रेसच्या वतीने करतो की भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आणि आताचे विद्यमान भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांचा कार्यकर्ता निखिल वारे सावेडी उपनगरातला यांनी त्या ठिकाणी येऊन त्या व्यक्तीवरती दबाव आणण्याचं काम केलं. तिकडनं ती गाडी स्वतः चावी हातामध्ये घेतली, गाडी स्वतः काढण्यासाठी स्वतः ड्रायव्हिंग सीटवरती बसले ते आणि गाडी घेऊन तिथनं गेले. आता काय की उद्या सामान्य माणूस आहे आणि हे सगळे मोठमोठे लोक आहेत, उद्या जर त्या ठिकाणी त्यांच्यावरती हे असे दहशत करणार असतील तर सामान्य नागरिक त्याची व्यथा सुद्धा मांडू शकत नाही. ती दुर्दैवी बाब त्या ठिकाणी आहे. एक मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो की ज्या उड्डाणपुलाचा गवगवा मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असणाऱ्या खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केला, नगर शहराच्या आमदार संग्राम जगताप यांनी त्या ठिकाणी केला, उड्डाणपुलावरून वारंवार त्या ठिकाणी फेऱ्या मारून फोटो सेशन केलं, या सगळ्याचं श्रेय घेतलं की आम्ही उड्डाणपूल केला, उड्डाणपूल केला. जर तुम्ही ते श्रेय घेत असाल ना तर आज ही दुर्दैवी घटना घडली त्याचं सुद्धा श्रेय हे तुम्हाला नगरकर त्या ठिकाणी देतात, हे लक्षात घ्या. याचं सुद्धा श्रेय शंभर टक्के तुमचंच आहे, हे श्रेय दुसऱ्या कुणाचं नाहीये. निकृष्ट दर्जाचं काम झालं, काय झालं याचं कारण स्पष्ट आहे की याच्यामध्ये टक्केवारी खाण्याचं काम केलेलं आहे. ही टक्केवारी कोणी खाल्ली आता हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही, नगरकर सुज्ञ आहेत, त्यांना ते लगेच कळलं की कोणी टक्केवारी खाल्ली. जे देखरेख करत होते, वारंवार या ठिकाणी फोटो सेशन करत होते, अरे हे असा मलिदा खाऊन तुमचं पोट त्या ठिकाणी एक दिवस फुटून जाईल ना, अजीर्ण होईल हे सगळं. गडगंजे ना तुमच्याकडे, तुम्ही सांगता ना की आम्ही सोन्याचा चमचा घेऊन त्या ठिकाणी जन्माला आलेलो आहे, सगळं तुमच्याकडे आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीत तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळता. ही पद्धत जी आहे ना, ही पद्धत अत्यंत चुकीची पद्धत आहे. निवडणूक आता सध्या सुरू आहे, ती निवडणूक सध्या बाजूला ठेवा. निवडणुका होतील, निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु सर्वसामान्य नगरकरांचा जीव जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. एक उड्डाणपूल, फक्त एक उड्डाणपूल आहे एका शहरामध्ये. तुम्ही पुण्यात जा, पिंपरी चिंचवडला जा, मुंबईत जा, तिथे शेकडो उड्डाणपूल आहेत, त्याचं कधी कौतुक होत नाही. पण एका उड्डाणपुलाचं त्या ठिकाणी एवढा तुम्ही गाजावाजा केला. देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी की जे चांगल्या कामासाठी प्रसिद्ध आहेत, की ज्यांच्याबद्दल एक चांगला व्यक्ती म्हणून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सकारात्मक पाहतो, त्यांच्या हस्ते याचं लोकार्पण झालं होतं. मला नितीन गडकरी साहेबांना देखील आता सवाल विचारायचा आहे की तुमच्या भाजपच्या खासदारांनी हे टेंडर ज्या ठेकेदाराला दिलं त्या ठेकेदाराकडे टक्केवारी ज्यांनी ज्यांनी घेतली त्याचा आता हिशोब जो आहे तो झाला पाहिजे. या निकृष्ट कामाबद्दल त्या संबंधित ठेकेदारावरती गुन्हा हा दाखल झाला पाहिजे. त्या ठिकाणी नॅशनल हायवे ऑथॉरिटी आहे, त्यांच्या देखरेखीखाली हे काम झालेलं आहे, तर त्यांच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे, कारवाई केली पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी उद्या गुढीपाडव्याची सुट्टी आहे, त्यामुळे सरकारी कार्यालय बंद असतील, परंतु परवा दिवशी जाऊन त्या ठिकाणी जे काही नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे अधिकारी आहेत त्यांची भेट त्या ठिकाणी घेणार आहे, या गंभीर विषयाकडे त्यांचं लक्ष वेधणार आहे आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी त्या ठिकाणी करणार आहे. मी पुनश्च एकदा नगरकरांना आवाहन करतो की आपण कृपया उड्डाणपुलाच्या खालनं जाताना किंवा वरतून जाताना त्या ठिकाणी जीवाची काळजी बाबांनो घ्या, कारण की आज ही घटना घडली, सुदैवाने त्या ठिकाणी ती व्यक्ती वाचली, उद्या पुन्हा काय घडलं तर त्याचं किती मोठं किंमत जी आहे ती त्या कुटुंबाला मोजावी लागेल. रस्त्याच्या वरती सुद्धा जर तुम्ही जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी रस्त्याचं काम निकृष्ट झालेलं आहे, पॅचअप वर्क झालेलं आहे, लाईट सुद्धा बंद आहे. याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो.